नमस्कार मित्रमंडळींनो, आज मी आपल्याला दाखवणार आहे काजूची भाजी. ही भाजी कोकणामध्ये एकदम स्पेशल आहे आणि चवीला खूपच छान लागते. तुम्ही ती चपाती, भाकरी, भात कशाही बरोबर खाऊ शकता आणि फारच अशी ऑथेंटिक ही डिश आहे, तर तुम्ही सुद्धा करून बघा. तर चला आता आपण बघूया कृती आणि साहित्य.
हे आहेत ओले काजू, हे सोललेले आहेत. हे प्रथम जेव्हा मिळतात तेव्हा ते असे कच्चे असतात, मग ते आपण गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आणि उकडून घेतल्यावरती हे असे नरम होतात. मग ह्याचं जसं आपण वालाचं साल काढतो तसे हे पटापट ह्याचं साल निघतं आणि हे काजू असे आपल्याला भाजीसाठी तयार होतात. ह्याची भाजी उसळसारखी करतात आणि एकदमच छान अशी ही भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार होते. हे बघा, हा काजू हे असे अर्धे चिरलेले असतात आणि हे त्याचं साल हे टाकून द्यायचं.
आता आपण करणार आहोत काजूची उसळ. त्याच्यासाठी आपण बघतोय साहित्य. हे आहेत मसाले. त्याच्यामध्ये आपल्याला उसळीमध्ये घालायचं आहे कांदा लसूण मसाला, गरम मसाला, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर, एक कांदा, आलं लसूण पेस्ट दोन चमचे, एक मिरची, बटाट्याचे तुकडे. आणि त्या उसळीमध्ये तुम्ही कुठलंही कडधान्य घालू शकता थोड्या प्रमाणात, तर ते मी घातलं आहे चवळी. नंतर वाटणासाठी आपण वरती असं भुरभुरवायला डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, ते सुद्धा दोन चमचे आहे. नंतर फोडणीसाठी आपण हिंग आणि साजूक तूप घालणार आहोत सुरुवातीला थोडं, आणि त्याच्यामध्ये आपण तेलसुद्धा घालणार आहोत. तर हे आहे साजूक तूप, तेल आणि हिंग, आणि हे आहेत ओले काजू. हे वाफवून घेतलेले आहेत, मगाशी मी तुम्हाला दाखवलं आहे. वाफवून घ्यायचे आणि मग ते सोलायचे. ते सोलल्यावरती हे असे नरम होतात. तर ही उसळ आपल्याला बनवायची आहे, फारच चविष्ट लागते. सुरू करूया आपण याचं कृती. आता मी ही कुकरमध्ये करणार आहे. गॅस चालू आहे. त्याच्यामध्ये आपण साजूक तूप घालायचं आहे दोन चमचे. हे छोट्या साईजचे चमचे आहे. नंतर आपण दोन पळ्या तेल घालणार आहोत मध्यम आकाराच्या.
त्याच्यानंतर आपण घालणार आहोत इथे कांदा, आलं लसूण पेस्ट, एक मिरची. हे सगळं आपण एकावर एक घालून परतत राहायचं आहे. घालत आहोत डेसिकेटेड कोकोनट, सुक्या खोबऱ्याचा किस. हा आपण साधारण दोन चमचे घातलेला आहे, ह्या साईजचे दोन चमचे. हे असं एकात एक परतल्यावरती आपल्याला हे गरम मसाल्याचं वाटण आपोआप तयार होतं, किंवा तुम्ही भाजलेलं वाटणसुद्धा ह्याच्यात घालू शकता. तर मी आता हे असं करत आहे. हे कांदा आणि खोबरं परतवून घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे आणि हे मसाले घालायचे आहेत. हा कांदा लसूण मसाला आहे. आपोआप ह्याला आता तरी सुटणार आहे परतल्यामुळे. कढीपत्ता आहे, गरम मसाला आहे, अर्धा चमचा हळद, दोन चमचे मालवणी आणि आगरी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ हे आपण घालायचं आहे. मीठ आपल्याला लागलं तर नंतर सुद्धा आपण घालू शकतो. आता हे आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपोआप आता हा कांदा रेडी होत चाललेला आहे. ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण बटाटा. ह्याच्यावर आपण घातली आहे चवळी. तर हे परतून आपलं झालेलं आहे. कांदा अर्धा अधिक शिजलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून कुकरला चार शिट्या घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता काजू. आता हे चवळी, बटाटा आणि काजू हे असे एकत्र शिजतील आणि मग अशी नरम चांगली शिजलेल्या काजूची उसळ तयार होईल. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. एकदम फटाफट तयार होते आणि कोकणातली स्पेशल डिश आहे. आमच्याकडे जेव्हा जेव्हा ओले काजू येतात तेव्हा आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी कडधान्यामध्ये घालून ही उसळ तयार करतो. आता हे छानपैकी परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण अंदाजाने शिट्ट्या येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि मग हे तयार झालं.
आता मी हा कुकर बंद करत आहे आणि आपण चार शिट्ट्यांनंतर परत बघूया. आपण बघू शकता मंडळी, आता ओल्या काजूची उसळ आपली तयार आहे. तुम्हाला पाहिजे तितपत तुम्ही ही आटवली की घट्ट होणार. आम्ही अशी रसवाली ठेवलेली आहे. बघा, छानपैकी तरी सुटलेली आहे. तर मंडळी, आपली काजूची उसळ तयार झालेली आहे. नैवेद्याच्या ताटामध्ये जर का काजूची उसळ असेल तर जेवणाला काही औरच मजा येते. तर आता ही आपली उसळ तयार झालेली आहे, काजू बटाटा आणि चवळीची उसळ.
तर मंडळी, मला नक्की खात्री आहे की तुम्हालासुद्धा या भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.